हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मस्त मजेतच असायला हवं आहे. तर मी आज काहीतरी महत्त्वाचं बोलणार आहे. तर मी आज कुठला ब्लॉग दाखवणार आहे किंवा स्वयंपाक रेसिपी म्हणा, जेवणाचा बेत काहीच दाखवणार नाही. मला फक्त आज महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्हाला कळेल का मला कुठल्या विषयावर मला काय बोलायचं आहे. ती मध्ये आधी ढकलला पुढं तर काही तुम्हाला कळणार नाही. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघा, आम्ही म्हणजे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. एक मिनी ब्लॉग आहे छोटा, तर तो पण बघा कसा वाटतंय मला कमेंट करून सांगा का, कारण अशा पद्धतीचे मी व्हिडिओ पहिल्यांदाच टाकलेले आहे. आणि दुसरा एक आहे 7 मिनटाचा, दुसरा पण आहे एक 7 मिनटाचा. तर तो पण व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट करून सांगा. कारण मी दिवसभराचा, कारण दिवसभर व्हिडिओ काढायला कष्ट करावं लागतात. काम सोडून मोबाईल 10 मिनटं, 5 मिनटं, 10 मिनटं नाही, 2 मिनटं, अर्धा सेकंद, 0 मिनटं असा हातात घ्यावा लागतो दिवसातून आणि असा कॅमेरा फिरवावा लागतो, काढावा लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एडिट करताना इतका त्रास होतो ना एडिट करताना का लई असा व्हिडिओ तो कुठला आहे, कुठला हा आहे, कुठला नाही, असं 4-5 व्हिडिओ, 10-12 व्हिडिओ असतात, तेवढे व्हिडिओ निवडावे लागतात आणि कुठला पाठीमागं कुठला पुढं, हे मागं पुढं हे घ्यावा लागतो. आणि ते बरोबरच आधी कोणचा नंतर कोणचा नंतर कोणचा असं सगळं एडिट करून एकसारखं आलेलं तर लावावं लागतं आणि त्यात काय आलं तर ते कट करावं लागतं. आणि प्लस अजून त्यातलं बरंच काय काय कुठं असतात, जे एडिट करतं, जे यूट्यूब चालवतं त्यांनाच माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, थंबनेल बनवायचा म्हणलं तर त्याच्या त्याच्या रिलेशनच असा फोटो घ्यावा लागतो त्याच्यातलाच एखादा. आणि तसा जर फोटो चुकून जर आपल्याकडून नसेल निघाला त्यावेळेसचा तर त्यातला स्क्रीनशॉट घ्यावा लागतो आणि त्याचा परत एडिट करावा लागतो. असं दोन एक एक व्हिडिओ मी एक एक तास, 2-2 तास एडिट करते, कारण मला लय वेळ जातो. लय वेळ जातो म्हणजे का वेळ जातो का, एडिट केलेला डबल डबल एडिट करावा लागतो, काही काही वेळेस सगळाच जातो, परत एडिटिंग घ्यावं लागते. म्हणजे त्रास मला एवढं म्हणायचं आहे का बसून ब्लॉग बनवणं काय सोपं नाही. जर बसून बनवायचा म्हणलं तर काहीच वाटत नाही, कारण 10 5 10 5 10 मिनटाचा माणूस असं बसून, आता समजा मी कसा हा बनवते, असं बनवून बसून बोलून काढू शकते. पण डेली ब्लॉग जर बनवायचा मला तर एवढा त्रास होता ना, सकाळचा स्वयंपाकाचा दाखवायचा, भाजीचा दाखवायचा, आवरलेलं दाखवावं लागतं. आणि त्याच्यानंतर मग आपण काय करतो दिवसभर, धुणं भांडी ते आवरलेलं दाखवावं लागतं. आपलं आवरून शाळेत जाताना पण असा ब्लॉग धरावा लागतो, मोबाईल धरावा लागतो. परत येताना शाळेच्या तिथं, परत येताना जाताना लोकं तोंडाकडे बघतात आणि तेवढा सगळा मोबाईल का व्हिडिओ काढलेला तेवढा एडिट करताना एक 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 धरावा लागतो. सांगायचं मला एवढंच का कष्ट करावं लागतं, बिना कष्टाचं कुठलंच मिळत नाही. कष्ट हे करावंच लागतं त्याला का होईना.
आणि कष्ट म्हणून कष्टच नाही, मोबाईलचं नेट बॅलेन्स, नेटचं कितीचं टाकावं लागतं, रोज 2 GB net संपून वर अजून 30 रुपयाचं टाकावंच लागतं. म्हणजे रोज 30चं, एखाद्या वेळेस नाही टाकलं तर चालतं, पण रोज तर 30चं टाकावंच लागतं ना. आणि महिन्याला 350चं झालं आहे आता, तर 350चं टाकावंच लागतं. म्हणजे हा बघा आपल्याला यूट्यूबचा पेमेंट आल्यावर त्यानंतरच कळणार आहे का काहीतरी झालं म्हणून. तर बघा वॉच टाईम पण आपला पूर्ण होत आलेला आहे. तर तुम्ही सपोर्ट करा, म्हणजे माझ्या चॅनलला सपोर्ट करा, शेअर पण करू शकताय तुम्ही, आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर पण करू शकताय तुम्ही. आणि तुम्ही स्वतः पण व्हिडिओ पूर्ण बघत जा, मोठे आणि बारके पण. इन्स्टाला पण ID आहे. आणि जर कुणाच्या चॅनलवर काम करायचं असेल तर माझा इन्स्टा IDला मला कमेंट करा. इन्स्टा ID आहे माझी shubhangi zombade. Insta IDला मला फॉलो करा, तिथं मी बोलन, म्हणजे काय असेल ते तर तिथं मी बोलन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला ॲक्टिंग खूप छान जमते. माझ्या मी व्हिडिओमध्ये का नाही टाकले अजून एक पण ॲक्टिंग, एकच व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण बाहेर गेलेले तिकडचा आहे. तर मला एक म्हणजे छान अशी आमची म्हणजे सासूबाई सापडलेली आहे. माझ्यासोबत कलाकार म्हणजे कोणीतरी असायला हवं, एक दोन माणसाची गरज असते, कारण आपण सोबत दोन बोलायला आणि एक कॅमेरा धरायला, अशी दोनच माणसाची तीनच माणसांची गरज असते. तर तसं मला माणूस एक म्हणजे हाय माझी एक मैत्रीण, तर ती येते म्हणली, तर असं आमच्या दोघींचं सासा सुनाचं, त्यात मी सून झालेली असणार आहे कारण ती सून सासू झालेली असणार आहे. तर ते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल का असे मला कमेंट करा. आणि ते पण व्हिडिओ बघा तुम्ही कसे वाटते ते, माझी ॲक्टिंग कशी वाटते, माझ्या सासूबाईची ॲक्टिंग कशी वाटते आणि माझी सासूबाई कोण आहे ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. त्याच्यासाठी लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करून ठेवा. ते बेल आयकॉनचं काहीतरी आता नवीन निघलं आहे म्हणून बेल आयकॉन क्लिक करायचं आणि ते घंटी जे काळा कलर झाला का तेव्हा ती सबस्क्राईब पूर्ण झालं आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे माझा व्हिडिओ मी टाकल्याच्या नंतर लगेच येईन तुम्हाला, एका मिनटात पडल्या पडल्या व्हिडिओ तुम्हाला लगेच येतो. तर चला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझी सासू कोण दिसणार आहे तुम्हाला, त्याच्यासाठी तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा. चला बाय.